ठाण्याच्या शीळफाटा परिसरात धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या परिसरातील मंदिराच्या देखरेखीसाठी असलेल्या उत्तर प्रदेशातील तिघांनी भाविक महिलेवरती सामूहिक अत्याचार करून निर्घृण हत्या केल्याच्या घटनेने ठाणे पूर्ण हादरलेलं आहे. मात्र एका भाविकाला महिलेचा मृतदेह दिसला आणि त्या तिघांचं कुकर्म हे उघड झालेलं आहे. पोलिसांनी तिघा नराधमांच्या मुसक्या आवळल्यात. पाहूया या धक्कादायक घटनेसंदर्भातला सविस्तर रिपोर्ट. देवाच्या दारात महिलेचा घात, भाविक महिलेवर सेवेकऱ्यांची वाकडी नजर, चहात भांगेची गोळी, देवळात नराधमांची टोळी. ठाण्याच्या शिळफाट्याचा शांत आणि पवित्र निसर्गानं नटलेला हा असा मंदिराचा परिसर. कुणीही या ठिकाणी आलं तर त्याला एक वेगळी शांती लाभेल असा. या शांतीच्या आशेने कौटुंबिक वादाला कंटाळलेली महिला या ठिकाणी आली. मात्र तिच्यावर दुसऱ्या कोणी नव्हे तर इथल्या पुजाऱ्यांनीच वाईट नजर टाकली. तिच्यावर आळीपाळीने सामूहिक अत्याचार करून निर्घृण हत्या केली.
घरातील कौटुंबिक वादानंतर पीडित महिला याच गणेश मंदिरात आली होती, जे शीळ डायघर परिसरामध्ये हे मंदिर आहे. प्राचीनकालीन आणि इतिहासकालीन हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये दररोज भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येत राहतात आणि याच दरम्यान ही 6 जुलै रोजी पीडित महिला या मंदिरात आली होती. दिवसभर ती मनशांतीसाठी याच मंदिराच्या समोर असलेल्या बालकदास महाराज या आश्रम जो समोर दिसतोय त्या आश्रमामध्ये थांबली होती. दिवसभर या मंदिरात थांबल्यानंतर सकाळचा चहा नाश्ता या मंदिरात जे मंदिर सांभाळणार जे जबाबदारी दिली होती, जे उत्तर प्रदेशवरनं ती पंडित आले होते त्यांना दिली होती आणि या पंडितांनी तिला सकाळचा चहा दिला, दुपारचं जेवण दिलं. मात्र संध्याकाळी जो चहा देण्यात आला त्या चहामध्ये भांगेची गोळी जी आहे ती मिसळून देण्यात आली आणि या भांगेच्या नशेमध्ये महिला आल्याच्या नंतर त्याचा फायदा घेत या तिन्ही पंडितांनी आळीपाळीने तिच्यावरती सामूहिक बलात्कार केला.
तिघा नराधमांनी तिच्यावर अत्याचार केले. महिला शुद्धीवर आल्यावर तिला तिच्यासोबत काय घडलं याची कल्पना आली. तिनं आरडाओरडा करायला सुरुवात केली तेव्हा बदनामीच्या भीतीने घाबरलेल्या नराधमांनी तिला बेदम मारहाण केली. तिला आपटलं आणि त्यात महिलेचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर तिचा मृतदेह डोंगरावर फेकून दिला. मात्र एका भाविकाच्या नजरेस तो पडला. या नराधमांच्या पापाचा घडा जणू भरला.
ती महिला जी होती तिची ओळख पटवणं हे महत्त्वाचं होतं आणि NRI police स्टेशनमध्ये एक मिसिंग आम्हाला निष्पन्न झालं आणि त्याच्यावरनं तिथे ओळख पटलेली आहे. त्यानंतर खुनाचा तपास चालू झाला. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहिती आधार आणि मंदिरामध्ये जे सेवेकरी म्हणून काम करत होते तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि इंट्रॉगेशनमध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी तिच्याबरोबर संभोग करून तिचा खून केलेला आहे आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलं.
रोजच्या व्यापामुळे, ताणामुळे संकटात भक्त देवाच्या चरणी लीन होतात. त्या त्रासातून मुक्त करण्यासाठी संकट पेलण्याचं बळ मिळावं म्हणून देवाचा धावा करतात. मात्र या देवाच्याच दारी या तिघा नराधमांनी अनर्थ घडवलाय. देवाचीही भीती नसलेल्या नराधमांना आता न्यायालयानंच कठोर शिक्षा द्यावी. ठाण्याहून निकेश शार्दूलसह रशीद इनामदार, pudhari news.